नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti mala या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहे की ऑगस्टमध्ये ज्या शेतकऱ्यांनी आपले डाळिंब बागा धरलेल्या आहेत त्यांच्या ऑगस्टमध्ये धरल्यानंतर बरेचमध्ये आठ दिवस कंटिन्यू पाऊस चालू होता आणि ते पाऊस चालू असताना बऱ्याच लोकांचे डाळिंबाचे बाग सेट नाही झाले. त्यानंतर आता बऱ्यापैकी ऊन पडतं आहे आणि अशा पद्धतीचे फुलं अशा पद्धतीचे फुलं वगैरे आता दिसायला सुरुवात झालेली आहे. तर मागे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जास्त फुलं येण्यासाठी कुठले औषध मी वापरले, त्यानंतर ते औषध वापरूनही मला चांगला रिझल्ट नाही मिळाला. त्यामुळे मी आज तुम्हाला एक नवीन औषध सांगणार आहे की जे मी स्वतः आज माझ्या बागेत ड्रीपद्वारे देणार आहे. तर पाण्याचं वगैरे जास्त प्रमाण झाल्यामुळे आपल्या बागेत केन वगैरे फुटले, त्यामुळे झिरो बावन्न चौतीसचा फवारा वगैरे मारून आपण केन बऱ्यापैकी पक्की करण्याचं काम केलेलं आहे आणि त्यामुळे आपल्या बा बागेला केनमध्ये सुद्धा केनवरती सुद्धा फुलं लागले आहे, कारण केन ही पक्की झालेली आहे. अजून बऱ्याच झाडांची पत्ती पिवळी आहे, अजून काळी झाली, त्यामुळे अजून बऱ्याच झाडांना फुलं फुटायचे बाकी आहे. कारण पत्ती जेव्हा आपल्या झाडाची काळी होते तेव्हा काळ्या पत्तीला आहे बघा अशा पद्धतीने काळ्या पत्तीला सुद्धा फुलं यायला सुरुवात होते. बारीक बारीक हे फुलं असतात ते फुलं यायला सुरुवात होते. त्यामुळे अजून बऱ्याच बऱ्यापैकी झाडाचा पानं काळं व्हायचं बाकी आहे. त्यामुळे आपल्या झाडाचं पान काळं व्हायसाठी किंवा केन स्टॉप व्हायसाठी झिरो बावन्न चौतीसची फवारणी करा, जेणेकरून केन पक्की होईल आणि पे केन पक्की झाल्यानंतर आपल्या बागेला चांगले फुलं यायला सुरुवात होते. कारण वातावरण चांगलं आहे, आता पद्धतीने फुलं कळ्या वगैरे यायला सुरुवात झालेली आहे. तर मी आज तुम्हाला रिकमेंड करेल, मी आज माझ्या बागेला देतो आहे की हे पहा लिक्विडद्वारे देतो आहे मी. प्रति एकर पाच किलोचं हे द्यायचं राहतं. ही बॅ ही ही आहे, ही कॅन आहे महागोल्ड ड्रिप मिक्स आहे, ऑर्गॅनिक खत आहे. हे दिल्यामुळे हे प्रति एक हेक्टरी पाच किलो द्यायला लागतं. तर आता मी माझं माझ्याकडे फक्त दीड एकर क्षेत्र आहे, त्यामुळे मी आता फक्त ही दोन दोन किलोची बॅग आणलेली आहे. आता याची या महागोल्ड सोडल्यामुळे काय होईल की ही जमीन जमिनीची सुपीकता वाढवेल आणि अन्नद्रव तयार तयार करेल आपल्या डाळिंबाच्या झाडासाठी. त्यामुळे ही ठिबक सिंचनाद्वारे ठिबक सिंचनाद्वारेच देण्याची खास पद्धत आहे याची. आणि हे दिल्याने आपल्या बागेला फुलं किंवा फुलवटा जास्त फुले जास्त फुटते. फुलधारणा तीन दोन तीन चार वेळेस दिल्यानंतर एकदम मस्त फुलधारणा होते. हे मी आज वापरतो आहे. तर हे तुम्ही जर तुमच्या बागेला फुलं फुलांसाठी फवारा वगैरे जर तुम्ही घेतला असेल किंवा ड्रीपद्वारे काही दिला असेल तरी पण फुलं येत नसतील झाड झाडाला, तर हे महागोल्ड तुम्ही एकदा शंभर टक्के वापरून पहा. मी तर आज माझ्या बागेला देतो आहे आणि तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेल की आठ दहा दिवसानंतर की काय फरक पडतो.
हे वापरल्याने माझ्या माहितीप्रमाणे मी बऱ्याच ठिकाणी उपयुक्त माहिती घेतल्यास हे खूप छान आहे, कारण ऑर्गेनिक आहेत, नुकसान काहीच नाही. तर तुम्ही पण वापरून पहा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला कसा आवडला तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. धन्यवाद.